नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करतोय. मध्यंतरी आपल्याला वेळ भेटत नव्हता. आपलं लग्न असल्यामुळं सगळा वेळ तिकडे द्यावा लागत होता. लग्नाची निमंत्रण पत्रिका वाटायचं असेल, सर्वच गोष्टी असेल, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ खूप दिवसानंतर अपलोड होतोय मित्रांनो. लग्न होऊन जवळजवळ महिना झाला, परंतु ते व्हिडिओ घेणे, व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं. हे मित्रांकडून व्हिडिओ घेणे, ते बनवणे, एडिट करणे यामध्ये खूप वेळ गेला मित्रांनो. हा साखरपुड्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी येतोय मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपली हळद असेल, मांडवाचा कार्यक्रम, लग्न असे नवीन नवीन व्हिडिओ होतील मित्रांनो. आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. आता आपले मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील, त्यामुळे आपल्या रानफळे असतील, रानभाज्या असतील यांचे व्हिडिओ कंटिन्यू चालू असतील मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, हा आपला छोटासा साखरपुड्याचा कार्यक्रम तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो साखरपुड्याची गाडी आपली निघाली आणि खूप सुंदर असा रस्ता आहे आमच्याकडचा. समोर डोंगर, कळसुबाईचा डोंगर आहे आणि आपली सासरवाडी मित्रांनो नाशिककडे जाताना वाडी वगैरे गाव आहे. त्या वाडी वगैरेपासून आतमध्ये 3 किलोमीटर अंतरावर लहानगेवाडी, तिथं आपण साखरपुड्याला चाललो आहे मित्रांनो. हे का खूप भारी असा रस्ता बनवला आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. पण तर मित्रांनो बऱ्याच वेळा भटजीभाऊंची वाट बघल्यानंतर भटजीभाऊ आले आणि फायनली आपल्या साखरपुड्याला सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा, प्रथमच चाललंय ते नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा यांच्याकडून सुपारी फोडायचा कार्यक्रम चालू असतो मित्रांनो. साखरपुड्याला सुपारी फोडणे, टिळा लावणे अशा बरेच शब्द बोलतात आमच्याकडे. साखरपुडा बोलतात, कुकू लावणे म्हणतात. तर पहिल्यांदा सुपारी यांचं पूजन करून घेतलं दोन्ही मामाने. हे आपले लेंगेवाले ते आपले मामा, हे बाजूला जे आहेत शर्ट घातलेला हिरवा ते नवरीचे मामात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, विचारून घेतात फोडू का सुपारी नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा. कशा पद्धतीने सुपारी फोडायची हे ते भटजी सांगतात. हे बघा, यांनी आता सुपारी फोडायला घेतली मित्रांनो आणि अशा पद्धतीने पटक्यात त्यांनी सुपारी फोडून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात केली.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
साखरपुडा सुरुवात झाली.
चला बरं, झाला का?
हे बघा, सुपारी फोडल्यानंतर गाळा भेट आणि त्यानंतर फायनली
चला, पूजेला कोण बसतोय मुलाकडून?
हा, शूटिंग चालू.
नवरी साडी नेसून
हरि ओम अभ्या पवित्रं पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यः स्मरेत् पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यन्तरं शुचिः सर्वं शुचिः.
आपले भटजीबांचं मंत्र चालू झाले. काय जे असेल
देईन आता झालं का मग त्याला बसवतो.
हातात पाणी घ्या, पाणी सोडा.
ते नमन बिमन चालू झाले मित्रांनो. असे भटजी बुवा पण आपले तरुण होते, खूप कॉमेडी होती. कॉमेडी कॉमेडीमध्ये शब्द मारायचे, हसायचे, सगळे लोकांना हसवायचे. काही कंटाळा येऊ नये म्हणून त्यांचं चालू होतं. नवरी पण खुश होती, मस्त हसत होती. हे बघा, इकडं आपण अजून आपला नंबर आला तर मग आपण बाजूला बसलो होतो. आणि समोर गावातील काही मंडळी होती. इकडं कॅमेरामॅन आपलं बंधुराज होते. कोणी कॅमेरा काढायला नव्हतं, मग बंधुराजकडे दिला होता. तर त्यांनी मागं काही इकडं पब्लिक होती बसली. आणि साखरपुड्याचा मित्रांनो काही छोटासा कार्यक्रम होता, एवढा मोठा कार्यक्रम नव्हता. त्यामुळे आपणही जास्त माणसं आणली नाही, ते 8-10 माणसं आणली होती. त्यात बाया पण आणल्या होत्या 2-3 सुवासिनी ओवाळण्यासाठी. जास्त काही गर्दी नव्हती मित्रांनो, त्यामुळे छोटासा कार्यक्रम होता आपल्या साखरपुड्याचा. साखरपुड्यानंतर लग्न होतं आपलं ना. लग्नाच्या 2-3 दिवस अगोदर साखरपुडा घेतला होता मित्रांनो आपण. हे बघा, ओम नारायणा म्हणून हे चालेल आपल्या भटजीबांचं. आणि बराच वेळ झाला आहे, नवरीचा नंबर चालू आहे अजून. अजून बरेचशा तिचा ओवाळायचं होतं, ओवाळतील सुवासिनी, तिची ओटी भरून मग त्याला कुंकू लावलं जाईल, साखर भरवलं जाईल.
आत्मनः श्रुती स्मृती पुण्यफल प्राप्त हेतु मनेप्सित सकल मनोरथ सिद्ध्यर्थम महागणपती देवता कलश देवता कुलदेवता पूजा.
असा हा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे मित्रांनो. तुमच्याकडे कशा पद्धतीने साखरपुड्याचा कार्यक्रम होतो नक्की कॉमेंट आणि आपल्या चॅनल चॅनलला
डाव्या हातामध्ये असं धरा. बरोबर कपाळाचा सेंटर काढायचा. कपाळाला लावला का उजव्या हाताचा अंगठा त्याच्यावर दाबायचा. अंगठा सरळ काढून घ्यायचा, अंगठ्याला रुपया काढायचा नाही. तो चिटकला तर चिटकून द्यायचा, पडला तर पडून द्यायचा. टिकलीच्या वरती लावा बरोबर. काड्याची पेटी घ्या. डाव्या हाताने चिपकवा आणि उजव्या हाताचा अंगठा दाबा वरती.
आणि पहिलीच सुवासिनी ओवाळण्यासाठी आपली वहिनी आली होती मित्रांनो. हे बघा, त्या कपाळाला हे रुपया लावून मग ते टिळा लावायचा असतो, पण ते काही जमत नव्हतं. फायनली टिळा लावून झाले मित्रांनो. अशा 5 सुवासिनी ओवाळायला येतील, त्यानंतर मग आपला नंबर येईल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने नवरीला कपाळाला ते रुपयात लावला होता. त्यानंतर मग जे आपले चुलते होते त्यांनी तो कलश आहे तो 5 वेळा ते नवरीच्या कपाळाला लावायचा असतो.
हरि ओम अभ्या कलशस्य कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र
असं साखरपुड्यामध्ये पद्धत असते मित्रांनो.
कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रितः यत्र मूलस्थिते ब्रह्मा
पद्धत.
हे बघ, पाच वेळेस कपाळाला लावून
मध्ये मातृगणा स्मृता
ते कपाळापर्यंत पोहोचतच नव्हतं. त्या भटजीबुवानी मध्ये डायलॉग मारला मित्रांनो, सगळी लोक हसत होते. बघा तिकडं बाजूला आपण कोपऱ्यामध्ये बसले मित्रांनो, तिकडं आपण बघत होतो.
कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता यत्र मूलस्थिते ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेद सामवेदो यत वर्णा अंगैश्च सहिता सर्वे कलशं तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरीं तथा आयन्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारका।
आणि त्यानंतर मग पाच सवाशिनी असतात मित्रांनो, त्या पाच बाया असतात, त्या ओवाळायला येतात. त्या नवरीची ओटी भरली जाते त्यांच्याकडून, नवरदेवाकडून असतात, काही नवरीकडून असतात. मग त्यांची अशा फळांनी ओटी भरली जाते. खोबरं असेल, फळं असतील, तांदूळ असेल, मग अशी ओटी भरली जाते. मग त्यांनी साखर भरून नवरीला, या बघा साखर भरते. ही आपली वहिनी मित्रांनो, ही एक वहिनी त्या ओवाळण्यासाठी आल्यात. साखर भरली जाते, मग त्यांना त्यांचं ते पीस दिले जातात. अशी जी पद्धत आहे आमच्याकडे, तशी अशी तुम्हाला जी पद्धत दाखवतो मित्रांनो. काही चुकत असेल, काही तुमच्याकडे नवीन असेल तर कसं होतं ते कमेंटमध्ये सांगा. हे बघा, ही आपली बहीण आहे मित्रांनो, आपली मोठी बहीण आहे, एकच बहीण आहे आपल्याला, ती पण ओवाळण्यासाठी आली. अशा पद्धतीने हा नवरीचा कार्यक्रम आहे मित्रांनो, साखरपुड्याचा ओवाळायचं काम चालू आहे. त्यानंतर मग आपल्याला बोलवलं जाईल. बघू पुढे काय काय प्रोसेस असते, आपल्याला एवढं काही माहीत नाही. तर प्रत्येक परिसरामध्ये, प्रत्येक भागामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या पद्धती असतात. महिला महिलावर भाषा बदलते, त्यामुळे त्यांची संस्कृती बदलते, पद्धतही बदलते. हे बघा, अशा पद्धतीने साखर भरून पटापट पटापट चालू आहे आपलं काम. आणि अशाच वेगवेगळ्या पद्धती असतात वेगवेगळ्या परिसरामध्ये. आपल्या गावापासून हा परिसर जवळजवळ 50-55 किलोमीटर लांब आहे. यांच्याही काही पद्धती वेगळ्या आहेत. आमच्याकडं सर्व पुरुष मंडळी उठतात, पाहुणे मंडळी आले, नवरीला टिक्का लावतात. तर नवरीचा कार्यक्रम आटोपला आहे साखरपुड्याचा. तर प्रत्येक माणसाच्या पाया पडलं जातं, परंतु एवढ्या माणसाच्या पाया पडणं शक्य नाही. त्यामुळे जागेवरूनच नवरीने सर्वांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर मात्र आपल्याला बोलवलं गेलं. त्यानंतर मग मी पाटावर बसलो. माझ्या पुढे समोर नवरीचं चुलत्यांना बसवलं गेलं पूजेसाठी. जेव्हा नवरीच्या वेळेस आपले चुलते बसवले होते आणि जोडीने बसवलं यांना. आपली चुलती काय आली नव्हती, त्यामुळे चुलते एकटेच बसले होते. इकडे जोडीनं बसवायची पद्धत आहे मित्रांनो. आमच्या परिसरामध्ये जोडीनं बसवत नाही, पण आपण दुसऱ्या परिसरामध्ये आलो इकडे यांच्या ना, 50-55 किलोमीटर लांब आहे आपली सासरवाडी. तिकडे पद्धत वेगळी होती. तिकडे भटजी बाबा ते नाही, जोडीनंच पाहिजे, तिकडे जोडीनं बसवलं जातं आहे. मग त्यांचं पूजनाचं काम चालू झालं.
आणि कलश पूजन, फुलं असतील देवाला वाहणे, अशा पद्धतीने जसे भटजी बुवा सांगतील तशा पद्धतीने काम चालू आहे.
नारळावरती जरा अशी तिखट लावली वर दोन्ही हात लावायचे.
त्यानंतर मग फायनली आपला साखरपुड्याचा जो ड्रेस आहे तो ड्रेस दिला गेला मला.
हरि ओम
अशा पद्धतीने ड्रेस घेऊन आपण मग तो चेंज करून येणार होतो.
नवरदेव आले परत बसायचं.
तर फायनली मी म्हटलं मी जातो आणि ड्रेस बदलून येतो. तर ड्रेस बदलून
कर त्यांच्यावर. हा हा.
आणि पुन्हा एकदा पूजेला सुरुवात झाली. आणि
नवरदेवाच्या कपाळी ओलं कुंकू लावायचं, त्याच्यावरती तांदळाची अक्षता लावा, डोक्यावरती अक्षता टाका नवरदेवाच्या.
ओवाळणं ते ऑप्शन असतं ते चालू झालं मित्रांनो.
इकडे बघा थोडं.
टीका लावणे असेल
इकडे बघा, लावताना इकडे बघा.
ते मागून टावेल टाकतात ते आपले सासरेत.
टोपी काढा तुमची, टोपी घालायची आता.
आणि आता जसं पद्धतीने माझ्या चुलत्याने नवरीला ते कळश लावला होता तांब्या, तशाच पद्धतीने आपल्या कपाळावरती नारळ लावणार होते.
हात लावा तेव्हा चांगला
त्यात आपला सत्कार झाला पुन्हा एकदा. हे पहिल्यांदाच टावेल टोपी टाकली.
बसा खाली.
ते असतं त्यांच्याकडे पद्धत, आमच्याकडे वेगळी असते. अशी पद्धत असते आपल्या सासरवाडीच्या गावाला, वाडी वैऱ्याजवळच सासरवाडी आपली लांगेची वाडी. पुन्हा एकदा मला पाठवरती बसून बराच वेळ कंटाळा आला होता, पण काय करणार, साखरपुडा आहे आपला, तो थांबावंच लागेल. हे बघा अशा पद्धतीने इकडे नारळ दिला जातो नवरदेवाला.
हा
त्या नारळावरती पैसे असतात.
हा, झालं झालं. हा, घेतलं.
आमचा आरशी मध्ये मध्ये फिरत होता फोटो काढण्यासाठी. छोटासा सेटअप होता साखरपुड्याचा.
हरि ओम
तसे भटजी बसवत होते तसे
उचलायचा नवरदेवाच्या कपाळी लावून खाली
चाललं होतं. आता तो कलश आपल्या कपाळाला लावत होता, कपाळापर्यंत पोचत नव्हता.
हरि ओम अभ्या कलशातल्या कपाळी फक्त नाकाला.
मग भटजीबांनी सांगितले की टोपी काढा तुम्ही.
माईक लावलं होतं ना?
मग मी टोपी जराशी वरती करून मग तेव्हा मग आपलं पूजन, ते कलश डोक्याला लावायचे, ते ठेवायचे. अशा पद्धतीने साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होता मित्रांनो.
उभं राहायचं ना, हात लावायचा.
फायनली एवढं पूजन झाल्यानंतर आपलं पण पूजनाचा कार्यक्रम संपला होता मित्रांनो. तर आपले हे सासू सासरे पण उठले, त्यांनी दर्शन घेऊन आपल्याला पण भटजी बोलते तुमचा पण कार्यक्रम संपला आहे, तुम्ही पण उठू शकता आता. मग पुन्हा एकदा नवरीला बोलवलं गेलं. नवरीला जे गळ्यातले कानातले बनवले होते पट्टे असतील ते देण्यासाठी पुन्हा एकदा नवरीला पाठावरती बोलवलं गेलं. मग अशी देण्यास राहिलं होतं मला वाटतं, कारण साडी नवरीकडे असल्यामुळे नवरीने साडी लवकरच भटजी येत नव्हते म्हणून तयारी लवकरच करून ठेवली होती, त्याच्यामुळे ते द्यायचे राहिले ते. मग पुन्हा एकदा नवरीला बोलवलं गेलं आणि ते राहिलेले जे वस्तू आहेत त्या नवरीच्या स्वाधीन केलं. अशा पद्धतीने आमच्याकडे साखरपुड्याची पद्धत असते. मेकअपच्या वस्तू दिल्या जातात, त्याबरोबर ते पर्स आहे त्याच्यामध्ये ते मेकअपच्या वस्तू असतात. अशा पद्धतीने आपल्याकडे असते मित्रांनो पद्धत. अगोदर शिंगारपेटी असायची, आता पण ही पद्धत नाही हे झाली, आता त्या जागी त्या वापरत नाहीत मुली मेकअपसाठी, आता पर्स दिली जाते. अशा पद्धतीने असते मित्रांनो आमच्याकडे ह्या भागात साखरपुड्याची पद्धत.
कॅमेरामॅन
पुन्हा एकदा नवरीला साखर भरवण्यासाठी, नवरी आणि नवरदेवाला साखर भरवण्यासाठी महिला <clears throat> बोलवले जातात, 5 स्त्रिया बोलवल्या जातात, त्यांच्याकडून पुन्हा एकदा साखर भरवली जाते.
इकडे इकडे
नाही नाही, आंबेवाडीला
आपल्याला गोड आवडत नव्हतं, त्यामुळे आपण साखर खाण्यास थोडी टाळाटाळच
इकडे बघा कोणतं.
2 वाजता आलो रात्री आंबेवाडीवरून.
करत होतो मित्रांनो. तरी पण बोलतो ते का साखरपुड्याला साखर खावीच लागते, त्यामुळे आपण साखर खाल्ली मित्रांनो थोडीफार. आणि अशा पद्धतीने साखरपुड्याचा कार्यक्रम जवळजवळ आटपत आला होता आपला.
संगीता इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
तर फायनली शेवटला मित्रांनो अशी साखर भरवली जाते आणि साखरपुड्याचा कार्यक्रम संपला असं
चल.
सुपारी पानं वाटून द्या.
त्यानंतर मित्रांनो शेवटला आपली जी नवरीची आई असते ती शेवटला ओवाळायला येते आणि त्यानंतर आपला कार्यक्रम साखरपुड्याचा संपतो मित्रांनो. त्याबरोबर अजून साखर भरवण्याचे काम चालले. हे नवरीचे मामा मामी ते साखर भरवतात.
कोणी खाणार तर खाऊन घ्या, लाजायचं काय त्याच्यात. ते बाकीचे 4-5 चांगले ते इकडे.
फायनली खूप उशीर झाला होता साखरपुडा, त्याच्यामुळे लवकरच साखरपुडा आटपून आणि तशा पद्धतीने बामणांसुद्धा खूप घाई असते. त्यानंतर शेवटला आपली सासूबाई आली, नवरदेवाला ओवाळलं जातं आणि नवरदेवाला नारळ आणि त्यासोबत नारळाचा करगोटा असतो तो गुंडाळून
इकडे बघा, इकडे बघा. लावताना गंध लावताना इकडे बघा ना.
तुम्ही नेमके दोन्हीकडून दोन्हीकडून.
ठेवला जातो. मग आपण त्यांना साडी देतो. असा कार्यक्रम असतो. तर फायनली मित्रांनो आपला साखरपुडा संपलेला आहे.
लग्न कधी त्याच्यावर डिपेंड आहे.
तर तुमच्याकडे कसा साखरपुडा असतो नक्की कॉमेंटमध्ये सांगा.
शुक्रवारी या.
आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो इथं थांबूया, पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू.
हा, यांचं लग्न.
थांबा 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 ना.
तर त्याच्यासाठी असं.
इकडे बघा.
नक्की ना?
ही साडी द्यायची
ओके. नवरदेव कंपनी लवकर ये ना.
लवकर तुमच्यासाठी
लग्न 8 दिवस लग्न लावायचे नाही आपल्याला.
चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
लावायचे.
धन्यवाद मित्रांनो.